नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत मंगळा गौरीची संपूर्ण माहिती. माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. श्रावण महिना सुरू झाला की अनेक सणासह व्रतवैकल्य देखील केली जातात. नुकतेच लग्न झालेल्या स्त्रियांसाठी हा महिना खास आणि पवित्रचा मानला जातो. श्रावणातल्या प्रत्येक मंगळवारच्या तिथीला मंगळागौर साजरी केली जाते. ही तिथी नवविवाहित स्त्री पहिले 5 वर्ष करते. मंगळागौरीची पहिली तिथी 6 ऑगस्टला आहे, तर त्याची सांगता 3 सप्टेंबरला होईल. हे व्रत नवविवाहित महिला पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी करतात, तर अविवाहित मुली चांगला नवरा मिळावा म्हणून. जाणून घेऊया मंगळागौरी का साजरी केली जाते आणि त्याचे काय महत्त्व आहे. तर मग बघूया मंगळागौरी का साजरी केली जाते. पती पत्नीमधील प्रेम दृढ व्हावे आणि आदर्श म्हणून शिव पार्वतीकडे पाहिले जाते. नवविवाहित आणि सौभाग्यवती स्त्रियांना बोलवून हा सण साजरा करण्यात येतो. तसेच पूजा झाल्यानंतर रात्री जागरण करण्यात येते. श्रावणात येणारी मंगळागौर म्हणजे गौरी गौरी सौभाग्य दे अशी प्रार्थना करून पार्वतीची पूजा करतात. मंगळागौरी या देवीला पार्वतीच्या रूपातली अन्नपूर्णा म्हटले जाते. श्रावण महिन्यात नवविवाहित मुली माहेरी जाऊन मंगळागौरीचे व्रत करतात. चला तर बघूया मंगळागौरीचे काय महत्त्व आहे. मंगळागौरीचे व्रत नवविवाहित महिलांनी लग्नानंतर 5 वर्ष करण्याची प्रथा आहे. यासाठी नवविवाहितेने मंगळागौरीचे व्रत करताना मंगळवारी सकाळी स्नान करून विधिवत पूजा करण्यात येते. तसेच यात शिवपिंडाची देखील पूजा केली जाते. पिठाच्या किंवा तुपाच्या दिव्याने मंगळागौरीची आरती केली जाते. जागरणाच्या वेळी मंगळागौरीला विविध खेळ खेळले जातात. तसेच हे व्रत पतीच्या सुखासाठी आणि दीर्घ आयुष्यासाठी केले जाते. आता बघूया मंगळागौरीची पूजा कशी केली जाते. मंगळागौरीची पूजा करताना वेगवेगळ्या झाडांची पत्रे आणि फुले वापरली जातात. यात 16 प्रकारची पत्रे असतात. या व्रतासाठी बेल मोगरा, माका धोत्रा, चाफा बोर, दुर्वा आघाडा, कन्हेर जाई, डाळिंब शमी, तुळस रुई, बकुळ अशोक या वृक्षांची पाने व्हावी. या पूजेनंतर पुरणाचे किंवा पिठाच्या दिव्याने आरती केली जाते. तसेच रात्री जागरण करून काडवाती पेटून आरती म्हटली जाते. मंडळी, ही होती आपल्या मंगळागौरीची माहिती. नक्कीच तुम्हाला आवडली असेल. माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा. माहिती कशी वाटली कमेंट करून सांगा. चॅनलवर नव्याने भेट दिली असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.